पन्नास मिनिटं होत आहेत. निसर्गजागृतीविषयी ऐकणार आहोत परिसर या कार्यक्रमात. लेखन Dr.Sudhir Kumbhar यांचं.
श्रोते हो, निवडणुका सुरू झाल्या, परीक्षांचे निकाल लागले, एखाद्याचा वाढदिवस असेल तर शहरामध्ये विनापरवानगी बॅनर्स, पोस्टर्स तसंच होर्डिंग्ज लावून भिंती रंगवून जाहिराती केल्या जातात. तसंच आपल्या व्यवसायाची, मालाची जाहिरात केली जाते. कुणाचं अभिनंदन तर कुणाचा निषेध, आवाहन, प्रतिआवाहन याचे बोर्ड्स, मोर्चे, स्पर्धा, मिरवणुका, धार्मिक कार्य यांच्या जाहिराती जागोजागी आणि गल्लोगल्ली, नाक्या नाक्यावर पावसाळी छत्र्यांप्रमाणे मग दिसू लागतात. त्यातच शाळा कॉलेजच्या, क्लासेसच्या महाकाय जाहिरातींची भर दररोज वाढते. झाडावर कोणत्याही जाहिराती लावून त्याला इजा पोहोचवू नये, अन्यथा संबंधितांवर सार्वजनिक मालमत्ता विद्रुपीकरण प्रतिबंध कायद्याअंतर्गत फौजदारी कारवाई करण्यात आली पाहिजे. सर्व लोकांना जाहिराती या संकल्पनेचा अर्थ काय हे समजतो. आपण लॅटिन भाषेतून शब्दशः भाषांतर केलं तर आपल्याला आरडाओरडा, माहिती देणं, ओरडणं म्हणजे जाहिरात. झाडाचा अडथळा जाहिरातीला होतो म्हणून निर्दयीपणे झाडं तोडणं हे मात्र चुकीचं आहे. झाडांच्यावर खिळे मारून अनेक जाहिराती आणि सूचना फलक हे लावले जातात. निसर्गप्रेमींनी झाडातील खिळे काढून खिळे मुक्तीचा संदेश लोकांना दिला. पूर्वी जाहिराती भिंतीवर असायच्या, पत्रा किंवा ॲल्युमिनियमवर मोठा बोर्ड करायची प्रथा होती. रंगीबेरंगी पोस्टर आश्चर्यकारक प्रभाव निर्माण करत, पण अशा जाहिराती वाहन चालकांचे लक्षही विचलित करत असतात. विज्ञान तंत्रातील बदलामुळे रात्रीच्या वेळी प्रकाश झोत टाकलेल्या जाहिराती तसंच स्क्रीनवर डिस्प्ले होणाऱ्या हालचाल करणाऱ्या जाहिराती ह्या कमी असाव्यात. निऑन साईनच्या जाहिराती, इलेक्ट्रॉनिक लेड बल्बच्या सरकत्या जाहिराती चाळीस फुटांपेक्षा जास्त उंचीवर जाहिराती नसाव्यात असा खरं तर संकेत आहे. होर्डिंग जास्त रहदारीच्या ठिकाणी किंवा इतर मोक्याच्या ठिकाणी लावले जाऊ शकतात. रस्त्यावरून दिसणाऱ्या जाहिराती लक्ष विचलित करत असतात. फार वर्षांपूर्वी निवडणुकांचे पोस्टर्स आणि बॅनर्स हे कपड्यावर रंगवले जायचे. काही ठराविक लोक किंवा कलाकार या क्षेत्रात आघाडीवर होते. आकार, रंग आणि रोषणाई याचं संयोजन लक्ष वेधून घेतं. विनाईल आणि संगणकीकृत पेंटिंग, त्रिमितीय प्रभाव, बॅकलाइटिंग, डिजिटल फ्लेक्स, संगणकीकृत प्रकाश योजना आणि लक्ष वेधून घेण्यासाठी बिलबोर्डला चालना दिली जाते. बिलबोर्डला अनेक भागांमध्ये होर्डिंग देखील म्हणतात. हे लोक जाहिरात करण्यासंदर्भात व्यवसाय करतात, त्यांना जाहिरात फलक उभारण्यास परवानगी दिली जाते. पण त्यामुळं पर्यावरणीय चिंता वाढीस लागल्या आहेत. एखादा फ्लेक्स, एखादं पोस्टर किती काळ ठेवावं याचं भानच राहत नाही. रंग उडून गेलेले कितीतरी पोस्टर्स, त्यांची लोखंडी लाकडी ब्रॅकेट्स, सपोर्टसाठी लावलेले खांब, लोंबकळणाऱ्या तारा, पावसात वादळ वाऱ्यात फडफडणारे उंचावर लावलेले फाटलेले फ्लेक्स मग वाहनावर येऊन धडकून अपघातही होत आहेत.
हेच पोस्टर विजेच्या तारांवर कोसळून परिसरातील वीजही जाते. एखाद्याच्या वाढदिवसाचा भला मोठा फ्लेक्स एखादं जीवन किंवा एखादं कुटुंब हे उद्ध्वस्त करू शकतो. तेव्हा जाहिरातबाजी करताना या सगळ्याचं भान ठेवणं हे अतिशय महत्वाचं आहे.
श्रोतेहो, निसर्गजागृतीविषयी आपण ऐकत होता परिसर या कार्यक्रमात. लेखन होतं Dr.Sudhir Kumbhar यांचं. हा कार्यक्रम आपण ऐकला आकाशवाणीच्या सातारा केंद्रावरून.